नववर्षाच्या पूर्वसंध्येला अकोला पोलिसांनी नाकाबंदी राबवून 41 मद्यपींवर कडक कारवाई करत बेशिस्त वाहनधारकांकडून 1,98,900 रुपयांचा दंड वसूल केला. नववर्षाच्या पूर्वसंध्येला अकोला जिल्ह्यात माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशान्वये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच नवीन वर्षाचे जल्लोषात स्वागत करण्यासाठी नागरिकांना सुरक्षित आणि शांततामय वातावरण मिळावे याकरिता नाकाबंदी कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये जिल्ह्यातील सर्व ठाणे प्रभारी अधिकारी व दुय्यम अधिकारी असे एकूण 70 अधिकारी व 361 अंमलदार यांनी सहभागी होऊन खालीलप्रमाणे प्रभावी कारवाई केली. नाकाबंदी कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलीस विभागाच्या वतीने दिनांक 31 डिसेंबर 2025 ते 7 वाजे ते दिनांक 1 जानेवारी 2026चे 5 वाजेपोवेतो बॅरिगेटिंग करून जिल्ह्यात 2022 वाहने चेक करून मोटार वाहन कायद्यान्वये 377 बेशिस्त वाहनांवर कारवाई करून 1,98,900 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. तसेच 51 समन्स, 11 जमानती वॉरंट, 5 पकड वॉरंट तामील करण्यात आले. जिल्ह्यातील 36 अभिलेखावरील निगराणी बदमाश व माहितीगार गुन्हेगार यांना चेक करण्यात आले व कलम 122 मकोकाप्रमाणे 2 कारवाई, भारतीय हत्यार कायद्यान्वये 3 केस करून 3 घातक शस्त्रे जप्त करण्यात आली. तर कलम 110, 117 प्रमाणे 35 केसेस करून जिल्ह्यातील 20 हॉटेल, लॉजेस व 21 ATM check करण्यात आले. महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये जिल्ह्यात 1 केस व महाराष्ट्र जुगार अधिनियम अन्वये 2 केसेस करण्यात येऊन ड्रंक अँड ड्राईव्हच्या संपूर्ण जिल्ह्यात 41 केसेस करण्यात आल्या आहे. सदरची कारवाईमध्ये माननीय पोलीस अधीक्षक यांनी स्वतः सहभागी होऊन नाकाबंदी पॉईंट चेक केले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांनी त्यांच्या पथकासह शहरामध्ये नवीन वर्षाच्या स्वागत समारंभासाठी भेटी देऊन कोणताही अनुचित प्रकार घडू देणार नाही याची दक्षता घेतली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.